बातमी आहे अपघाताची. वाडा तालुक्यातील कुडूस येथील कंचाड फाट्यामध्ये आज दुपारच्या सुमारास बाईक व कारमध्ये भीषण अपघात झाला. यामध्ये सदर हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये बाईक जळून खाक झाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर या अपघातामध्ये बाईक स्वार हा जखमी झाला असून त्यास खोपरी येथील कल्याणी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सदर मिळालेल्या माहितीनुसार बाईक स्वार हा भरधाव वेगाने कारला धडक दिली. यामध्ये हा मध्ये कारचं सुद्धा मोठं नुकसान झालं आहे. कुडूस कंचाड फाटामध्ये या ठिकाणी वलंदा रस्ता असल्यामुळे तसेच या ठिकाणी वन विभागाच्या परवा परवानगी न- नसल्यामुळे या ठिकाणी रस्ता रुंदीकरणास मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी असे अनेक अपघात होत असतात. आमचा व्हिडिओ आवडला संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.